जागतिक डिजिटल प्लॅटफॉर्म असलेल्या अलीबाबा डॉट कॉमचे ग्लोबल लेक्चरर म्हणून अमित जैन यांची निवड करण्यात आली आहे.
जागतिक प्लॅटफॉर्म असलेल्या अलीबाबा डॉट कॉम डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्मचे ग्लोबल लेक्चरर म्हणून अमित कुमार जैन यांची नियुक्ती झाल्याचं अधिकृतरित्या अलीबाबा डॉट कॉमकडून जाहीर करण्यात आलं आहे. अलीबाबा डॉट कॉम ही जगातील नंबर एकची डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्म कंपनी आहे. या कंपनीचं व्हॅल्युएशन एकशे एक्क्याऐंशी बिलियन यू एस डी अर्थात एकशे पन्नास लाख कोटी इतकं असून अठ्ठावीस जून एकोणीसशे नव्याण्णवला कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. दरम्यान या कंपनीत ग्लोबल लेक्चरर पदावर नेमणूक होणं हे खूप गौरवास्पद असल्याचं मानण्यात येत असून सोलापूरच्या गारमेंट उद्योगाचा मागील दहा वर्षांपासून यशस्वीपणे अमित जैन हे मार्केटिंग करत असून याचीच ही पोचपावती असल्याचं म्हटलं आहे. संपूर्ण जगातील तेहतीस सदस्यांमधून सोलापूरचे अमित कुमार जैन यांची निवड होणं हे सोलापूरच्या भविष्याच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत गौरवास्पद अशी बाब मानली जाते.